श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज बसवराज अलगूर अभिष्टचिंतन सोहळा. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज श्री परमपूज्य बसवराज अलगूर महाराज यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस 5 मार्च रोजी.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे. आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंगाट सगळ्यांनी जाणली पाहिजे.
अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते. ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना. फक्त 4 ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडीवाकडं काही लिहिलं असेल, ते काही वेडवाकडं नव्हतं, पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते, सत्तेची मस्ती असते, त्यांनी तिच्यावरती केस टाकली, तिला जेलमध्ये टाकलं. ती पोरगी जेलमध्ये गेली, जेलमधनं आली, नमली नाही, भूमिका बदलली नाही आणि माफी तर अजिबात मागितली नाही. त्या केतकी चितळेचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटते त्याच्याशी मला घेणं नाही, पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती केतकी चितळे तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.